नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक वेलफेअर असोसिएशन इचलकरंजी, इचलकरंजी नगरपालिका सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघटना यांच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष गोरखनाथ शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे इचलकरंजी नगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी शिक्षण सभापती शशांक बावचकर यांच्या शुभ हस्ते 75 वर्षे पूर्ण झालेले ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इचलकरंजी येथील उद्योगपती सत्यम केकले यांनी सर्व सत्कारमूर्तींना थर्मास देऊन पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर रुद्राक्ष स्वामी श्री जगन्नाथ पवार सरांनी सत्कारमूर्तींना पुष्पगुच्छ देऊन, पेढे देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गोरखनाथ शिंगाडे, उपाध्यक्ष निजाम महाबुरी, सचिव केरू कांबळे, खजिनदार रेचल भोरे, सदस्य दशरथ थरकार, नारायण कुंभार, रुद्राक्ष स्वामी, लक्ष्मण तांबे, पांडुरंग उरुणकर, बाबासाहेब कोळी, विक्रम खोत, सौ चंद्रावती हिरेमठ, सौ स्नेहल गायकवाड, त्याचबरोबर सत्कारमूर्तींचे नातेवाईक, असोसिएशनचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी श्री के. दो कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.